नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण माझ्या तासाला शिकणार आहोत सरळ व्याजाची गणित. सरळ व्याजाची गणित तुम्हाला मी अत्यंत सोपी करून आणि साध्या शब्दात जसं तुम्हाला समजेल अशी शिकवणार आहे. आता व्याज म्हटलं की व्याजाचा संबंध कशाशी येतो? बँकेशी. तर आज आपण शिकणार आहोत बँकेचे व्यवहार. व्हिडिओ नीट पहा, अजिबात स्किप करू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेच सुरू करूया. गणित आहे, विनीताने द सा द शे 7 दराने बँकेत 15,000 रुपये एका वर्षासाठी ठेव म्हणून ठेवले तर तिला वर्षाअखेरीस किती व्याज मिळेल? आता हे जे उदाहरण आहे ते उदाहरण सोडवण्याआधी तुम्हाला मी हे सगळे शब्दांचे अर्थ समजावून सांगते, पटकन नीट लक्ष द्या. पहिला आहे दसा दशे 7 दराने, द सा द शे 7 दर आहे. आता दसा दशे, द म्हणजे दर, सा म्हणजे साल, परत द म्हणजे दर आणि शे म्हणजे शेकडा, म्हणजे दर साल दर शेकडा, म्हणजे दर साल, दर म्हणजे सांगितलं काय एक, प्रत्येक, साल म्हणजे वर्ष, एका वर्षाला दशे म्हणजे 100 रुपयाला, एका वर्षाला 100 रुपयाला बँक किती दर देते? दर म्हणजे व्याज किती देते आपल्याला? 7 रुपये. हा म्हणजे 100 रुपयाला एका वर्षासाठी 100 रुपयाला बँक आपल्याला 7 रुपये हा व्याजाचा दर देत आहे. तर विनीताने बँकेत किती रुपये ठेवलेले आहे? 15,000 रुपये. मग 15,000 तिने ठेव म्हणून ठेवले, त्याला म्हणतात मुद्दल. किती ठेवली आहे तिने? 15,000 रुपये. आता ज्यावेळी मुद्दल हाही दोन शब्दाचा येतो, जशी व्याज, ज्यावेळी बँकेमध्ये आपण पैसे ठेवतो म्हणजे मुद्दल, त्याला ठेव म्हणतात, त्यावेळी बँक आपल्याला व्याज देते. आणि ज्यावेळी आपण बँकेकडून आपल्याला काही कारणासाठी कर्ज घेतो त्यावेळी बँक आपल्याकडून व्याज घेते. म्हणजे व्याज हे दोन प्रकारचा असतो, पण दर जो असतो तो दर साल दर शेकडा हाच असतो. एका वर्षाला 100 रुपयासाठी बँकेचा व्याजाचा दर ठरलेला असतो. आता ही जी मुद्दल आहे, ज्यावेळी आपण ठेवतो ती ठेव म्हणून ठेवतो, आणि जेव्हा बँकेकडून आपण घेतो मुद्दल, दोन्ही शब्दांना मुद्दलच म्हणतात, पण आपण बँकेमध्ये ठेवतो ती ठेव आणि आपण बँकेकडून घेतो ती कर्ज. आलं लक्षात? तर आता आपण शिकणार आहोत बँकेमध्ये तिने 15,000 रुपये ठेवलेले आहेत, किती वर्षासाठी? एक वर्षासाठी. म्हणजे ही झाली मुदत, मुदत आहे एक वर्ष. आलं लक्षात? मुदत एक वर्ष. आधी आपण एक वर्षासाठी शिकूया. ठेव म्हणून ठेवले तर तिला वर्षा अखेरीस किती व्याज मिळेल हा प्रश्न आहे. एकदम सोप्या पद्धतीने सोडवायचे, काही गडबड नाही, काही नाही, एकदम सोपं गणित आहे. तर बँकेचा दर किती आहे? 100 रुपयाला 7.
100 रुपयाला 7 रुपये हा बँकेचा दर आहे. तिने किती ठेवलेले आहेत? 15,000. किती ठेवले आहेत? 15,000. मग 15,000वर तिला किती व्याज मिळणार आपल्याला माहीत नाही, म्हणून एक्स मानायचं आहे. बघा किती सोपं गणित आहे. काय सांगितलं तुम्हाला मी, हा बँकेचा दर आहे 100 रुपयासाठी 7 रुपये. 15,000ला किती व्याज मिळणार माहीत नाही, म्हणून आपण एक्स मानायचं. मग आता हे जे 15,000 आहेत आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, म्हणजे व्याज किती मिळेल माहीत नाही, म्हणून हवं तर आपण इथे लिहायचं की व्याज किती मिळेल एक्स मानू, तिला मिळणारे व्याज एक्स मानू. हा एक स्टेप येऊ शकते. हा, मिळणारे व्याज एक्स मानू, एक्स मानू, कारण हे डायरेक्ट एक्स कुठून आले असाही प्रश्न येतो, म्हणून मिळणारे व्याज एक्स मानू. मग एक्स व्याज किती रुपयावर मिळणार आहे तिला? 15,000वर. आणि दर काय आहे बँकेचा? 100ला 7. आता हे गणित कसं सोडवायचं, तर एक्स भागिले हे 15,000 आहे, त्याला ते 15,000 घालवण्यासाठी काय पाहिजे आपल्याला? गुणाकार व्यस्त घ्यावी लागणार, म्हणजे भागिले 15,000 घालवण्यासाठी आपण काय करणार? गुणिले 15,000. मग आता हे डायरेक्ट 15,000 कुठून आले, तर ते दोन्ही बाजूला 15,000 ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. बघा ह्या बाजूला जर तुम्ही 15,000ने गुणलं तर ह्या बाजूला सुद्धा 15,000ने गुणणं आवश्यक आहे, कारण 15,000तून 15,000 गेले, बाकी किती उरली? 0. कोणत्याही संख्येतून 0 वजा गेलं तर तीच संख्या उरते, म्हणून ते 15,000 दोन्ही बाजूला जी संख्या घेणार ती दोन्ही बाजूला समान ठेवायची. इथे कंसामध्ये लिहिणं आवश्यक आहे, दोन्ही बाजूला 15,000ने गुणू, 15,000ने. हे लिहिणं अत्यंत आवश्यक आहे. आपण जे काही करतो आहे ते लिहून दाखवणं आवश्यक आहे. प्रत्येक स्टेपला मार्क असतात. ज्यावेळी गणित सोडवून दाखवायचं असतं त्यावेळी. आता ज्यावेळी तुम्हाला पर्याय दिलेला असतात, डायरेक्ट उत्तर मांडायचं असतं, तिथे ह्या स्टेप काही करायची गरज नसते. परंतु ज्यावेळी गणित सोडवून दाखवायचं असतं, स्टेपला मार्क असतात, त्यावेळी हे सगळं लिहून दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. तर दोन्ही बाजूला 15,000 15,000 समान ठेवले. 15,000 का घेतले, तर हे 15,000 मला घालवायचे आहेत. हे 15,000 मला का घालवायचे आहेत, तर एक्सची किंमत मला काढायची आहे आणि एक्स भागिले 15,000 आहेत. 15,000चं व्याज एक्स आहे आणि ते घालवायचे आहेत म्हणून 15,000 गेले, हे 15,000 गेले. आता इकडचे 15,000 मला कसे घालवायचे आहे, तर हे 2 शून्य गेले. 100चा भागाकार एकदम सोपा असतो किंवा गुणाकार, हे 2 शून्य गेले म्हणजे 100वरचे 2 शून्य आणि ह्या 15,000वरचे 2 शून्य गेले, राहिले किती? 150. आता सोपं आहे गणित, 7 आणि 150चा गुणाकार करायचा, तेच उत्तर. 7 0 0, 7 5 35 5, हातची आली 3, 7 1 7 आणि 3 10. उत्तर किती आलं? 1050. एक्स बरोबर 1050. मग 1050 हे काय आहे? तिला वर्षाअखेरीस मिळालेले व्याज, वर्षाअखेरीस मिळालेले व्याज.
किंवा नुसतं व्याज म्हणून लिहिलं तरी चालेल. किती मिळाले? 1050 रुपये लिहिणं आवश्यक आहे. ओके, गणित तुम्हाला समजलं का? हे तुम्हाला मी दाखवलं आता कोणतं, तर बँकेमध्ये ठेवलेली ही ठेववर बँकेने किती तुम्हाला व्याज दिलं ते. आता जेव्हा आपण बँकेकडून कर्ज घेतो त्यावेळी गणित कसं सोडवायचं ते तुम्हाला मी आता पुढच्या उदाहरणामध्ये दाखवते, पाहूया. पुढचं गणित पाहूया आपण. संपतरावांनी विहिरीवर मोटर पंप बसवण्यासाठी द सा द शे 8 दराने बँकेकडून रुपये 20,000 कर्ज घेतले. एका वर्षानंतर ते बँकेत किती रक्कम देतील असा प्रश्न आहे. पहिलं जे जे काही आपल्याला प्रश्नामध्ये उदाहरणामध्ये जे काही दिलेलं आहे तेवढं सगळं आधी आपण काय करायचं, उतरवून घ्यायचं, म्हणजे गणित आपल्याला जास्त सोपं जाते. पहिला आहे दर, द सा दशे 8. किती आहे दर? द सा दशे 8 दर, हा दर झाला. त्याच्यानंतर मुद्दल किती आहे? 20,000. मुद्दल किती आहे? 20,000 रुपये. त्याच्यानंतर एक वर्ष ही काय आहे? मुदत. मुदत किती आहे? 1 वर्ष. हे दिलेल्या उदाहरणामध्ये दिलेली माहिती लिहिली आहे. दसा दशे 8 दर, मुद्दल 20,000 आणि मुदत 1 वर्ष. मगाचप्रमाणेच आपण गणित करायचं आहे. ते रक्कम किती देतील त्याच्या आधी व्याज आपल्याला बँकेला व्याज किती द्यायचं आहे त्यासाठी आपण एक्स मानू. बँकेला देण्याचे व्याज जे आहे ते आपण काय करू, एक्स व्याज एक्स मानू. कोणत्या रकमेवरचे? 20,000वरचे व्याज एक्स मानू. 20,000 रुपयावरील व्याज जे आहे ते आपल्याला एक्स मानायचे आहे. मांडणी करून घ्यायची आहे. एक्स भागिले मगासारखंच गणित करायचं आहे, बरोबर. आता इथे रेट आपलं काय आहे, दर काय आहे, 100 रुपयाला 8 रुपये आहे. म्हणजे 100 रुपयावर 8 रुपये दराने बँक आपल्याकडून काय करणार आहे, व्याजाची रक्कम घेणार आहे. मगासारखंच गणित करायचंय आपल्याला. 20,000 काढून टाकायचे आहेत. 20,000 काढून टाकण्यासाठी भागिले 20,000 घालवण्यासाठी आपण काय करायचे, त्याची गुणाकार व्यस्त म्हणजे गुणिले 20,000 दोन्ही बाजूला घ्यायचे. मग असं इथे मांडणी कशी येणार, हे 20,000 गुणिले 20,000 बरोबर 8 गुणिले भागिले 100 गुणिले 20,000. आणि इथे कंसात लिहायचं दोन्ही बाजूला 20,000ने गुणू गुणू न. लिहिणं मगासारखं सांगते, लिहिणं अत्यंत आवश्यक आहे. जसं एक्स मानून लिहायला पाहिजे, हा एक्स कुठून आला ते सांगणं आवश्यक आहे. तसे हे 20,000 आपण कुठून आणले, ते लिहिणं आवश्यक आहे. दोन्ही बाजूला 20,000ने गुणू. ओके, त्यामुळे हे 20,000 गेले, एक्स मोकळा झाला, फक्त एक्स राहिला, 20,000 20,000 गेले. आता मगासारखंच काय करायचे, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, राहिले किती इथे 200. 200चा आणि 8चा करायचा गुणाकार, सोपा आहे, 8 दुने 16 आणि हे 2 शून्य, म्हणजे किती व्याज पडलं त्याला 1600. 1600 रुपये हे काय झालं आहे त्याला पडलेलं व्याज. म्हणजे त्यांनी बँकेकडून कर्ज किती घेतलं आहे 20,000. एका वर्षानंतर ते बँकेस किती रक्कम देतील. आता त्यांना 1600 हे काय आलेलं आहे, व्याज आलेलं आहे. व्याज आहे 1600 रुपये, परंतु त्यांनी मुद्दल किती घेतलेली आहे बँकेकडून 20,000 आणि व्याज आलं आहे 1600 रुपये व्याज आहे. दोन्ही मिळून दोघांची बेरीज करून द्यायचं आहे. आलं लक्षात? नुसतं बँक 1600 घेणार का? 16 बँकेने आपल्याला 20,000 दिले, ते बँकेचे 20,000 आपल्याला परत करायचेच आहे आणि त्यांना व्याज द्यायचं आहे 1600, दोघांची बेरीज करायची. हे 2 शून्य तसेच्या तसे लिहायचे, त्यानंतर 6चं 6 लिहायचं, एकाचं 1 आणि दोनाचे 2, म्हणजे हे 200 अधिक 16 किती झाले 216 रुपये तुम्हाला बँकेस परत करावे लागतील. किती रक्कम तुम्ही बँकेला परत देणार आहात तर 21,600. मग इथे लिहावे लागणार ते, आता इथे जागा नाही, तुम्हाला इथे लिहून दाखवावं लागणार की ते बँकेस 21,600 रुपये रक्कम परत देतील. हेच गणित तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने सांगते, म्हणजे एवढ्या सगळ्या स्टेप तुम्हाला करायच्या नाही. तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामला ज्यावेळी तुम्हाला वेगवेगळ्या एक्झामसाठी हे प्रश्न असे विचारलेच जातात त्यावेळी तुम्हाला काय करायचंय तर ह्या सगळ्या स्टेप न करता आपल्याला माहिती आहे दसा दशे दर दिलेला आहे ना, म्हणजे मग त्याच्यातून हे 2 शून्य ते काय करायचे, ज्यावेळी आपल्याला फटाफट तोंडी गणित करायची असतात किंवा ह्या स्टेप मांडणं आपल्याला आवश्यक नाही, आपल्याला फक्त पर्याय दिलेले आहेत 4 आणि आपल्याला फक्त उत्तर मांडायचंय. मग त्यावेळी आपण काय करायचंय तर एवढ्या सगळ्या स्टेप न करता आपल्याला काय करायचंय, हे 2 शून्य काय करायचे डायरेक्ट काढायचे. म्हणजे इथे किती राहिले 200, त्या 200ने ह्या 8ला काय करायचंय गुणायचं आहे. म्हणजे हे डायरेक्ट तोंडी पेन न हातात घेता हे गणित कसं करायचंय तुम्हाला 200 गुणिले 8 बरोबर 1600 उत्तर आलं. म्हणजे ह्या स्टेप कोणत्याच करायची गरज नाहीये. मगाशी पण तसंच होतं, 7 गुणिले 150 केले तर 1050 उत्तर आलं. आता 200 गुणिले 8 केलं उत्तर किती आलं 1600. आता ही त्यांनी घेतलेली रक्कम आहे म्हणून ह्याच्यामध्ये मिळवून आपलं उत्तर किती आलं 21,600 ही रक्कम. म्हणजे हातात पेन पण घ्यायची गरज नाही, डायरेक्ट 2 शून्य काढले, 200 राहिले, 200 आणि 8चा गुणाकार केला 1600 आला, त्याच्यामध्ये मिळवलं उत्तर संपलं. जर इथे 1 वर्षासाठी आहे, इथे समजा 5 वर्ष दिली असती तर तुम्हाला ह्या 1600ला परत 5ने काय करायला लागलं असतं, गुणावं लागलं असतं. 1 वर्षासाठी हे दसा दशे काढलेलं मी, दसा दशे 8 दराने म्हणजे एका वर्षासाठी 100 रुपयासाठी. मग जर त्यांनी 5 वर्ष 5 वर्षानंतर त्यांनी द्यायचं आहे तर काय करायचं? 5ने गुणायचं. 5 0 0 5 0 0 सोळी पंची 80. किती उत्तर आलं असतं? 8000. म्हणजे एक वर्षासाठी जे पहिलं आपल्याला काढावंच लागणार आणि जर पुढे 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष जे काय आहे त्याला आलेल्या एका वर्षाला तुम्हाला त्याने गुणायचं आणि पुढचं उत्तर काढायचं. तर ही झाली सरळ व्याजाची गणितं. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.